तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना हा जो प्रकल्प आहे सन 2025-26मध्ये राबवण्यासाठीच्या निधीच्या कार्यक्रमास मुदतवाढ देणे व त्याचबरोबर या योजनेअंतर्गत असलेले जे काही मापदंड आहेत, जे काही अनुदान आहे याच्यामध्ये देखील सुधारणा करण्यात आलेली आहे, याच्यामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे आणि या सर्वांस मान्यता देणारा GR हा आता आलेला आहे. तर या GRमधून आपण या सर्व विषयाची सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना प्रकल्प सन 2025-26 हा प्रकल्प या वर्षामध्ये राबवण्यासाठी रुपये 2.04 कोटीच्या निधीस कार्यक्रमास मुदतवाढ देणे व सुधारित मापदंडानुसार प्रकल्प राबवण्यास मान्यता देणे अशा प्रकारचा हा विषय या GRचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमधून अशा प्रकारची माहिती पाहायला मिळते की ही जी योजना आहे ही योजना भाजीपाला उत्पादनाला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्याच्या दृष्टीने सुरू करण्यात आलेली ही योजना आहे. आता याच योजनेअंतर्गत मापदंड नसेल व सन 2025-26मध्ये हा प्रकल्प राबवण्यास मुदतवाढ देणे असेल अशा प्रकारचा शासन निर्णय यामधून मान्यता देण्यात आलेली आहे. आता त्या शासन निर्णयामधील माहिती ही आता आपण येथून पाहूया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता येथे आहे शासन निर्णय, त्यामधील मुद्दा क्रमांक 1, भाजीपाला उत्पादनाला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्याच्या दृष्टीने राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका प्रकल्प उर्वरित रुपये 2.04 कोटी रकमेच्या मर्यादेत सन 2025-26 या वर्षात राबवण्यास मुदतवाढ देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता यास देखील आता मान्यता देण्यात आलेली आहे. ही जी योजना आहे ही योजना 2021 पासून ते 2023 पर्यंतच मर्यादेत सुरू करण्यात आली होती, यास मान्यता देण्यात आली होती. पण आता या योजनेस 2025-26साठी देखील मान्यता देण्यात आलेली आहे आणि या प्रकल्पासाठी रुपये 2.04 कोटीची जी काही रकमेची मर्यादा आहे ती देखील राबवण्यास मान्यता येथून देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या योजनेविषयीची माहिती या शासन निर्णयामध्ये एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनाप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका प्रकल्प अंतर्भूत घटकाच्या पुढीलप्रमाणे सुधारित मापदंडानुसार उर्वरित रुपये 2 कोटी 04 सॉरी 2.04 कोटी निधीचा कार्यक्रम राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे.
तर तुम्ही पाहू शकता की 2021 पासून ते 2023 पर्यंत ही जी योजना आहे राबवण्यास मान्यता देण्यात आली होती आणि त्यावेळेस जे काही या साहित्यावरती मापदंडन होतं, म्हणजेच जे काही क्रायटेरिया होता तो क्रायटेरिया आता वाढवण्यात आलेला आहे आणि ते वाढवण्यास देखील, तो प्रकल्प राबवण्यास देखील या शासन निर्णयान्वये मान्यता ही आता देण्यात येत आहे. तर आता आपण पाहूया सुधारित मापदंडन किती आहे याविषयीची माहिती या विवरणपत्रामध्ये आहे, तर ती आता आपण जाणून घेऊया. तर येथे तुम्ही पाहू शकता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका प्रकल्प सन 2025-26, त्यामध्ये येथे घटक देण्यात आलेले आहेत व त्याचबरोबर इथे तुम्ही पाहू शकता सुधारित मापदंडन हे देखील देण्यात आलेलं आहे. तर प्रति युनिट किती मापदंडन म्हणजेच किती पैसे यामध्ये आहेत याची देखील इथे माहिती आहे. पण आपण जी महत्त्वाची आहे की जी 2025-26मध्ये सुधारित करण्यात आलेली आहे, ज्याचा क्रायटेरिया हा वाढवण्यात आलेला आहे, त्याविषयीची माहिती आणि घटक हे दोनच प्रकार आपण यामधून पाहूया. आता त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता पहिला घटक आहे शेडनेट गृह, जे की असणार आहे 1012 चौरस मीटर आणि त्यासाठी प्रति रोपवाटिका मापदंडन रुपये सुधारित हे असणार आहे 5,15,108 रुपये, जे की अनुदान शेतकऱ्याला देण्यात येणार आहे आणि यासाठीचा घटक आहे शेडनेट गृह. हे सुधारित मापदंडन आहे, सुधारित क्रायटेरिया आहे की जो शेतकऱ्यांसाठी नवीन पद्धतीने सन 2025-26मध्ये वाढवण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता प्लास्टिक टनेल, प्लास्टिक टनेल या दोन असणार आहेत. याच्यासाठी याची लांबी देखील तुम्ही पाहू शकता 1000 चौरस मीटर असणार आहे, सॉरी याचा जो आकार आहे तो 1000 चौरस मीटर असणार आहे आणि यासाठी तुम्हाला मापदंडन म्हणजेच क्रायटेरिया हा वाढवून 80,000 रुपये करण्यात आलेला आहे. तर प्रति रोपवाटिकेसाठी 80,000 रुपयाचं जे अनुदान आहे ते प्लास्टिक टनेल यासाठी देण्यात येणार आहे. यामध्ये देखील सुधारणा ही आता करण्यात आलेली आहे. त्यानंतर 3 नंबरचा घटक पॉवर नॅपसॉक स्प्रेयर, याची क्षमता असणार आहे 12 ते 16 लिटरपेक्षा जास्त आणि ती असणार आहे 0.75 ते 1 HP engine सोबत तुम्हाला हा स्प्रेयर मिळणार आहे की जो 12 ते 16 लिटरपेक्षा जास्त प्रेशर तुम्हाला क्षमताचा देणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 8,000 रुपये हे जे सुधारित मापदंडन आहे, सुधारित क्रायटेरिया आहे तो करण्यात आलेला आहे. व त्याचबरोबर आता ती 4 नंबरचा घटक आहे प्लॅस्टिक, येथे प्लॅस्टिक कॅरेट्स आहेत, त्यामध्ये 62 यांची संख्या असेल आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकता 18,600 रुपये सुधारित मापदंडन म्हणजे सुधारित क्रायटेरिया हा या योजनेअंतर्गत सन 2025-26साठी करण्यात आलेला आहे. तर इतरही याविषयीची माहिती प्रति रोपवाटिका मापदंडन येथे तुम्हाला देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता 30व्या SLSC मधील मंजूर मापदंडन हे तुम्हाला येथे आहे. पण जे सुधारित येथून पाहू शकता हे जे सुधारित आहे ते सुधारित मापदंडन तुम्हाला प्रत्येक घटकासाठी किती आहे याची माहिती येथे आहे आणि ती आत्ताच आपण पाहिलेली आहे. तर अशा काही प्रकारे आता शेतकऱ्याला शेडनेट गृहामधील जे काही घटक आहेत त्या घटकासाठी सुधारित मापदंडन अशा काही प्रकारे करण्यात आलेलं आहे. सुधारित क्रायटेरिया अशा काही प्रकारे यास अंमलबजावणीस यास राबवण्यास मान्यता ही काही या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली आहे.
तर अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका प्रकल्प सन 2025-26मध्ये या घटकास सुधारित मापदंड म्हणून अशा काही प्रकारची सुधारणा यामध्ये करण्यात आलेली आहे. याची संख्या अशा काही प्रकारे वाढवण्यात आलेली आहे. तर ही होती या योजनेअंतर्गत मुदतवाढ देणे व त्याचबरोबर सुधारित मापदंडानुसार प्रकल्प राबवण्यास मान्यता देणे याबाबतची सविस्तर माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.